नमस्कार मंडळी, आज आपण येथे एक कप पोह्यापासून झटपट होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर मी येथे एक कप हे पोहे घेतले आहे. कांदा पोहे बनवतो तेच पोहे इथे मी वापरले आहेत. तर हे पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये असे बारीक करून घ्यायचे आहे, त्याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे, याचं पीठ बनवायचं आहे. तर हे तयार झालेलं पीठ मी या बाउलमध्ये काढून घेते आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ बारीक तयार झालं आहे पोह्यांचं. तर यामध्ये मी हा एक कप रवा घेतला आहे. येथे मी जाडच रवा वापरला आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. हा रवासुद्धा या बाउलमध्ये घालून घेतला आहे. तर यामध्ये मी दोन चमचे दही घातला आहे आणि याच्यामध्ये पाणी आवश्यकतेनुसार टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर तयार करायचं आहे. जेवढं लागेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला पाणी काही घालायचं नाही आहे. जर आपण एकदम पाणी घातलं तर पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढं आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं. आता हे बॅटर आपल्याला दहा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटांमध्ये छान असं बॅटर आपलं तयार होणार आहे. आपण हे दहा मिनिटं भिजत आहे तोपर्यंत भाज्या कट करून घेणार आहोत. यामध्ये गाजर, टोमॅटो, कांदा मी बारीक कट करून घेतला आहे. आता हे बॅटर आपण पाहणार आहोत आपलं बॅटर कसं तयार झालं आहे. छान असं त्याने पाणी सगळं ऑब्झर्व केलं आहे. आता यामध्ये मी कापलेले कांदा, टोमॅटो आणि गाजर यामध्ये घालून घेते आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडीशी हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली आहे, तीसुद्धा यात घातली आहे. कोथिंबीर बारीक कट करून घेतली ती घातली आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. थोडंसं जिरा पावडर टाकली आहे, लाल तिखट घातलं आहे, हळद पावडर हळद पावडर ही तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि थोडासा खायचा सोडा मी यामध्ये घालून घेतला आहे. यामध्ये तुम्ही इनो घातला तरीही चालेल. आता हे सगळं आपल्याला एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला परत याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपलं हे बॅटर थोडंसं घट्ट झालं आहे. आता यामध्ये भाज्या आपण ॲड केल्या आहे ना, त्यामुळे पाणी जरा थोडंसं कमी पडलं आहे. आता यामध्ये मी पाणी घालून परत हे छान असं मिक्स करून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे बॅटर असं तयार झालं पाहिजे. जास्त आपल्याला पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने हे बॅटर आपलं तयार करून झालं पाहिजे. हा जो पदार्थ आपण बनवतो आहे तो गरम गरम अगदी खूपच छान लागतो. याबरोबर आपल्याला चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ घेऊन जाऊ शकता. मुलांना गरमागरम हा पदार्थ तुम्ही खायलाही देऊ शकता. आता आपण याचं उत्तप्पा बनवणार आहोत. तर मी तवा ठेवला आहे गॅसवर गरम करायला, त्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि हे बॅटर चमच्याच्या साहाय्याने आपण थोडंसं टाकून घेऊया आणि चमच्यानेच आपण हे पसरून घेणार आहोत.
आपल्याला हा उत्तप्पा बनवायचा आहे तर तो थोडासा जाडसरच असतो. आपल्याला हे जाडसरच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे आपण बॅटर असं पसरून घेतलं आहे. त्यावरती आपल्याला एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ घेऊन द्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला हा उत्तप्पा तयार झाला आहे. आता हा आपण पलटी करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने छान असा आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तेल किंवा तूप टाकून जे तुम्ही खाता ते यामध्ये टाकून आपण हा छान असा भाजून घ्यायचा आहे. रोज रोज चपाती भाजी खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा उत्तप्पा नक्की एकदा करून बघा. अतिशय पटकन होतो, झटपट होतो, जास्त वेळही लागत नाही. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.